नमस्कार मंडळी, काय मग साहित्याचा आस्वाद घेताय ना? घ्यायलाच पाहिजे. बरं, एक अशी कल्पना करा की आपण आपल्या रोजच्या गाडीमध्ये बसलोय आणि प्रवास करतोय. अगदी रस्ता सुद्धा ओळखीचा आहे, खड्डे सुद्धा ओळखीचे आहेत आपले, आजूबाजूची दुकानं, तिथे काय मिळणार आहे ह्याचा अंदाज आहे, अगदी समोरून येणाऱ्या गाड्यांची सुद्धा तुम्हाला तोंडओळख आहे. आणि अचानक काहीतरी जादू झाल्यासारखा आपला रस्ताच पूर्णपणे बदललाय. म्हणजे आता पुढे कोणता खड्डा आहे की दरी येणार आहे, दाट धुकं दाटलंय, अंधार दाटून आलाय, पण मग आता आपण पुढचा रस्ता कसा काय काढायचा, हा प्रवास कसा काय संपवायचा, हा कहाणी में आलेला ट्विस्ट आपण कसा काय पार पाडायचा, ह्या सगळ्याचा विचार करताना आपलं डोकं पूर्ण गोंधळून गेलेलं असतं. आणि ही अशीच परिस्थिती आपली झालेली कोविडच्या वेळेला, कारण आपल्याला आयसोलेशन, विलगीकरण कक्ष, लॉकडाऊन, मग एसेन्शियल्स कधी मिळणार आहेत, कुठे मिळणार आहेत, मग एखादी गोष्ट आणायला समजा मी बाहेर पडले तर मला पोलीस हटकणार नाहीत ना, त्यांना पण हे पटायला पाहिजे ना की हे एसेन्शियल आहे माझ्यासाठी, की मग डॉक्टर, बापरे, आणि मी बाहेर पडले, सामान घेतलं आणि येताना जर मलाही रोग झाला, मी घरातल्यांसाठी तो घेऊन आले तर आपण काय करायचं, बरं मला ऑफिसही सांभाळायचं आहे, वर्क फ्रॉम होम आहे, बरं काही जणांच्याकडे तर आर्थिक गणितं पूर्णपणे बिघडलेली, कारण त्यांचा व्यवसायच मुळात लोकांच्या गर्दीमुळे होणाऱ्या कामांमुळेच होणार होता. उदाहरणार्थ आमच्या बिल्डिंगच्या इकडचा इस्त्रीवाल्याकडे काम करायला शर्ट वगैरे कोणाची इस्त्री करायला येतच नव्हते, त्यामुळे त्याचा व्यवसाय, त्याची इन्कमच होत नव्हती. तर असा कुठचा प्रकार आहे. मग आता काय, ह्या सगळ्या गोंधळातून पार कसं पडायचं, ह्यावरती आपण भरपूर चर्चासत्र ऐकली असतील, आर्टिकल्स वाचले असतील, टीव्हीवरती मालिकांमध्ये किंवा वेबसिरीज, मूवीज या विषयांवरती अनेक वेळा आपण गप्पा मारलेल्या आहेत, डॉक्युमेंटरीज पाहिल्या असतील. मग आता ह्या पुस्तकामध्ये आपल्याला नव्याने काय वाचायला मिळणार आहे असा थोडा विचार मीही केला होता, पण मला खरंच एक नवीन अँगल, एक नवीन दृष्टिकोन मिळाला हे पुस्तक वाचल्यावरती, कारण हे पुस्तक मानसिक आघात जो झालेला त्यावरती भाष्य करतं. ते पुस्तक कोणतं मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या अगोदर जर पुस्तक कट्ट्यावरती जर तुम्ही नवीन असाल तर पुस्तक कट्ट्यावरती आपण छान छान पुस्तकांवरती, त्यातल्या आवडत्या नावडत्या व्यक्तिरेखांवरती, कथानकावरती गप्पा मारतो. त्याचबरोबर इंग्लिश मराठीची व्याकरणातल्या गमती जमती जर तुम्हाला आवडत असतील, म्हणी आणि वाक्प्रचार जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण कोणत्या पुस्तकावरती गप्पा मारतोय ते म्हणजे rohanprakashan प्रकाशित डाॅक्टर महेश अभ्यंकर आणि भारती भार्ज लिखित emozil. हे जे पुस्तक आहे ना, त्यात आर्थिक गणितं बिघडली आहेत किंवा नोकरी गेलेली आहे, एकलकोंडेपणा आलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळे एकंदरच माणसाच्या मानसिक स्थितीवरती काय परिणाम झालेला, स्पेसिफिकली कोविडच्या वेळेला, यावरती भाष्य केलेलं आहे. म्हणजे आता साधं हात पाय धुणं ही आपली रोजची क्रिया आहे, आपण लहानपणापासून आपल्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी आपल्याला ती सांगितली असते.
पण कोविडच्या वेळेला हात पाय धुणं किंवा एकंदरच स्वच्छता ह्यामुळे आपल्या पुस्तकातल्या एका व्यक्तिरेखेच्या मनावरती परिणाम झालेला आहे. आणि त्याचबरोबर आजूबाजूला राहणारी माणसं किंवा बाहेरून आलेल्या माणसांकडे फक्त आणि फक्त संशयाच्या दृष्टीनेच बघून बघून त्या व्यक्तिरेखेच्या डोक्यात संपूर्णपणे कोविड नावाच्या राक्षसाने घर केलेलं आहे. आणि मग हळूहळू अर्थातच समुपदेशन वगैरे सगळं करून त्या व्यक्तीची तब्येत सुधारण्यात आलेली आहे. आणि ह्याच्यात गंमत म्हणजे त्या व्यक्तीला कोविड अजिबात झालेला नाहीये, पण त्या कोविडची भीती त्यामुळे मानसिक आघात झालेला आहे. तर या कथेमध्ये अनिरुद्ध नावाचं एक पात्र आहे, ज्याच्या नजरेतून आपण पुढच्या सगळ्या कथांचा मागोवा घेतो किंवा या लोकांना भेटतो, त्यांच्या समस्यांना भिडतो. आणि कधी कधी आपल्याला वाटतं की अरे हो, हे आपण पाहिलेलं आहे, आपल्या शेजारचे पण असेच वागत होते, किंवा ही अशी भीती आपल्यालाही वाटलेली, किंवा आपल्या मावशीच्या शेजारी असंच काहीतरी घडलेलं होतं. या सगळ्या गोष्टी जर तुम्ही पाहिल्या असतील, अनुभवल्या असतील, तर तेव्हा कदाचित तुम्हाला राग आला असेल त्या व्यक्तीचा, किंवा तुम्हाला चिडायला किंवा हसायलाही आलं असेल. पण हे पुस्तक वाचल्यावर तुम्हाला मला वाटतं समजेल की नाही, त्या व्यक्तीची मनस्थिती समजून घेण्यात आपण कदाचित कुठेतरी कमी पडलो का, उगाच हसलो नाही आपण त्याच्यावरती, उगाच वैतागलेलो आपण त्या माणसावरती. तर हा एक वेगळा दृष्टिकोन हे पुस्तक तुम्हाला नक्की देतं जगण्याकडे. आणि एकंदरच कोविडच असं नाही, उद्या कुठचा मोठा आजार म्हणा किंवा कुठची मोठं संकट म्हणा अशा पद्धतीचं आलं तर परत नव्याने त्या संकटाला तोंड देण्यासाठी आपण कशा पद्धतीने आपलं मन आणि आपलं डोकं कणखर करू शकतो, जेणेकरून अशा प्रकारच्या संकटांना आपण तोंड देऊ शकतो, अशा पद्धतीचा संदेश सुद्धा हे पुस्तक आपल्याला देतं. त्यामुळे इमोझील हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे पुस्तक कसं वाटलं आणि असा कोणता अनुभव आला असेल तर तोही मला कमेंटमध्ये सांगा. आणि पुस्तक कट्ट्याला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.